चिखली शहरात युवक काँग्रेसने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रीय बेरोजगार दिन अनोख्या पद्धतीने साजरा केलेला आहे. उच्च शिक्षण घेतले तरीही नोकरी न मिळाल्याने युवकांनी चहा, वडापाव आणि फळांची दुकाने थाटत सरकारविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात जयस्तंभ चौकावर एक वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त चिखली युवक काँग्रेसने राष्ट्रीय बेरोजगार दिन साजरा करत सरकारविरोधात रोष व्यक्त केला. युवकांनी इंजिनियर चायवाला, MBA वडापाववाला, ग्रॅज्युएट फळ विक्रेता असे फलक घेऊन शिक्षण असूनही नोकरी न मिळाल्याचा विरोध प्रतिकारात्मक आंदोलनातून मांडला. या आंदोलनात युवकांनी शैक्षणिक गाऊन घालून चहा, वडापाव आणि फळांची स्टॉल उभारले. आंदोलनात जोरदार घोषणाबाजीही झाली. नोकरी चोर गद्दी छोड, रोजगार द्या अन्यथा सत्ता सोडा. शहर युवक काँग्रेस रिक्की काकडे, तालुका अध्यक्ष अंबादास वाघमारे, शिवराज पाटील व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवकांनी सरकारकडून रोजगारच्या आश्वासनाची आठवण करून दिली आणि रोजगार निर्मितीसाठी ठोस पावले उचलण्याची मागणी केली. News Xpress साठी बुलढाणावरून मोहम्मद अखिल यांची बातमी.